14 गावाचं घेत नाही.
हा.
एक गावाचं घेऊन आठ लावा, नंतर आमची लायकी
हा.
हातात पाच टाकत रे. चाल, लागलाय, चाल. चाल, सहा लागले, सहा.
शेलारकरांची पावर आहे, शेलारकरांची ही पावर आहे, ही पावर. हा. नाद करू नका, नाद.
करतो महेश चौगुले साहेब त्यांच्या उपस्थितीत शेलारकरांना रोख 51,000 रुपयाचं बक्षीस देत आहे.
समजला बाप. अर्धी भांडी मोडून टाकली.
Can anybody out there hear me? Hear me?
So guys, खूप दिवसानंतर तुम्हाला भेटतोय. आज आपण सगळे प्रॅक्टिसचे पोरं आहेत बघा. खूप दिवसातून व्हिडिओ काढणार होतो आपण, पण काढली नाही. ठीक आहे, आपली एक नंबर शिडी बाई, दरारा एक नंबर शिडीचा, एक नंबर शिडीचा दरारा आहे. आता सहा उतरवल्यात, सातचा करून जे बोलतात ना, आम्ही प्रॅक्टिसला इतक्या वेळेला सात लावले, त्यावेळी आमची प्रॅक्टिस बघायला या. आम्ही व्हिडिओ टाकत नाही म्हणून. आता आम्ही खूप वेळा सात उतरवले, 10 वेळा झाले मोजून. शिडीचा माणूस गेला फाउंडेशनला, एक नंबर फाउंडेशनला डायरेक्ट. काय बोलशील भाऊ, फाउंडेशनला कसा वाटतं?
एकदम बेस्ट आहे. आठ लावायचा.
ना उतरवा दोन. चालेल, सहा घेतलात. एक गाव घेऊन सातला आठ लावतो काय?
आठ लावता म्हणजे आम्ही 13-14 गावाचं घेत नाही.
हा.
एक गावाचं घेऊन आठ लावा, नंतर आमची लायकी
हा.
नीरज, नीरज, एकच करू मला बोल जय.
काय बोलशील? तीन एक केवला माणूस आहे बाई.
अरे मी काय सांगतो, मला ऐकलं.
बघता जेरी बॉय.
मी काय सांगतो, आम्ही एक गावाचं आठ लावता, 13 गावचं 14 गावचं घेत नाही.
सात आपण किती वेळा उतरवलं सांगा, इथं मोजता येणार नाही.
इतिहास रचला एका दिवसामध्ये तीन.
खोटं नाही अंगत, पण 10 वेळा आम्ही सात उतरवले.
आम्ही एका दिवसामध्ये सांगतो तीन वेळा सात उतरवलं. आम्ही रोज चार पाच वेळा सात उतरवतो, आम्ही सांगायला जातो का?
हा, आम्ही व्हिडिओ टाकत नाही, आम्ही नवजत नाही.
आम्हाला नवजाची सवय नाही.
हा, काय बोलाल बा पोरांना तुम्ही?
आम्ही 12 गावची पोरा घेत नाही, आम्ही एकच गावची पोरा. 12 गावची 13.
हा. हे असते बघा, इकडे बघा.
आता आम्ही काय करू माहितीये का? याला व्हाईट मारून आम्ही शेलारकर लिहू.
याच्यावर आपण ना मस्त व्हाईटा मारू गणपतीचा कलर ना, मस्त आम्ही शेलारकर टाकू. जिद्द बोलता त्याला काय? काय बोलशील भावा?
ए, थाट ठेवा हातात, पाय ताकद ठेवा रे. चाल लागले, चाल चाल, सहा लागले, सहा लागले, चाल, शाबास, ताकद ठेवा, शाबास शाबास, बोला बाजीराव, शाबास शाबास.
पावर शेलारकरांची पावर आहे, शेलारकरांची ही पावर आहे, ही पावर. हा. नाद करू नका नाद.
एक गावचं, एक गावचं.
कसा काम आहे?
काय बोलू बाबा, बाबा उद्या जोश दाखवा.
शाबास शाबास, दरारा आहे, दरारा. ए, दोनदा तीन दोनदा सात उतरवलं तर बाता मारता आणि यांना सांग किती उतरवलं. शाबास शाबास.
एक गावची बोरा, एक गावची, 12 गावची नाही.
12 गावची जमा करायला थांब रे. 12 गावची जमा करायला सांगता लायकी लागते. अरे एक गावची जमा करायला त्याच्यापासून डबल लायकी लागते.
हा, शाबास.
आम्ही लावून दाखवणार 8 100% उद्या.
उतरवणार पण.
उतरवणार पण ना,
आम्ही व्हिडिओ टाकून नवजत नाही.
जे बोललं होतं आम्हाला का तुम्ही आठ लागू नाही शकत, त्यांना आम्ही उद्या दाखवू.
आम्हाला नाही आणायचं काय भडकून कसे ठरवते ते सांग. एक गावाचे, एक गावाचे, एक जीवाचे.
एक गावाचे, एक जीवाचे, 12 ने 13.
आता एवी सहा उतरवल्यात, आता सात बघा, आता सात बघा तुम्ही सात तर कसे लावता.
तर काय इथं बघू शकता, सात तर लावत लागले. कडक एकदम कडक सात तर आहे.
काय बघता? चाल, एक मिनिट काढा. अरे चाल, शाबास. एक मिनिट काढा, अर्धा मिनिट फक्त, अर्धा मिनिट.
सात लावून उतरवले आहे, बघू शकता तुम्ही.
आम्ही शेलारकर, आम्ही शेलारकर, आम्ही शेलारकर, आम्ही शेलारकर.
आम्ही शेलारकर, आम्ही शेलारकर. एक जीवाचे आम्ही, एक गावाचे,
एक जीवाचे आम्ही, एक गावाचे.
राजे आम्ही या भिवंडीचे,
राजे आम्ही या भिवंडीचे.
नो the चॅनलमध्ये पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे ना. आपला ब्लॉग खूप दिवसांनी येतो, ब्लॉग करतो एकच कारण आहे, ज्यावेळी ज्यावेळी आम्हाला व्हिडिओ टाकला ना त्यांना आम्हाला दाखवून द्या, त्याच्यामुळे आम्ही ब्लॉग करतोय. तर आज जन्माष्टमी आहे, त्यामुळे तुम्हाला पुन्हा एकदा जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. भाऊ या, भाऊ या, या, की या. आज तुम्हाला दिसेल शेलारकरांचा दरारा काय आहे तो. नक्की शिवाजी चौकात आज तर लावू आणि उतरवू पण नाही, असंच नाही तर आमचा रेकॉर्ड आम्हीच मोडू यावर्षी पण.
तर गाईज, बघू शकता इथे तुम्ही, आता चालू आहे आता हंडी लावायला सलामी पहिली. बघू शकता तुम्ही गाईज, पब्लिक. मानाची सलामी बघू शकता तुम्ही गाईज.
तर चला, चालू केलेला आहे आता, बघू शकता गाईज. तर चला, पाचवा गेलेले आहे, सहावा सातवा दोन्ही गेलेले आहे. आता बघू शकता, सलामीची तयारी आहे फक्त आता. जय. तर चला, सलामी झाले, सात तरांची सलामी दिलेली आहे गाईज. बघू शकता इथं नाचाला झुरपूर. बघू शकता गाईज, इथं बारीक पोरांची हंडी. बजरंग बली की. तर चला, छोट्या मुलांना आता हंडी फोडायची तयारी चालू आहे गाईज.
पोहोचलेलो आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकात पोहोचलेलो आहे. आणि आपली पोरा बघा नामी काके आम्ही शेलारकर. चला त्या इथला चला इकडं नाकी पोरा आता जमतील आपली. नंतर हे बघा आखी येतात. चला आता पहिले पोरा आखी जमतील, मग आम्ही पुढे जाऊ.
हे तुम्हाला बोलायचं आहे, डीजे ऑफ, साहेबांना बोला तुम्ही. स्वागत करतो. आतमध्ये जरा आवाज कमी करा, सगळ्यांचे हात जरा वरती जाऊ द्या. सपोर्टिंग, सपोर्ट करा, सपोर्ट करा.
बॅनर खाली.
अरे यार, थोडा बॅनर नीचे करो ना, किसने आ रहे हो ये? हनुमानाचा फोटो जो बॅनर आहे त्याला नम्र विनंती करतो हात जोडून. यार, तू बहिरा आहे का? अरे हाय, खाली कर ना बॅनर, पत्रकारांना त्रास होतो फोटो घ्यायला. ये बात. हात दुसरी सलामी कडकडीत टाळ्या झाल्या पाहिजे सगळ्यांच्या. शेलारकरांना आता आनंदाची बातमी देतो. आत्ताच्या आत्ता इथे रोख कपिल पाटील साहेबांच्या वतीनं ही घोषणा करतो. महेश चौगुले साहेब त्यांच्या उपस्थितीत शेलारकरांना रोख 51,000 रुपयाचं बक्षीस देत आहेत. अरे तालियां तो बजनी चाहिए. हो. आणि हे बक्षीस आपल्या लाडक्या आमदाराकडून आहे, महेश चौगुले साहेबांकडून आहे.
बाप कोण आहे समजला बाप. अंडी भांडी मोडून टाकले. बापाशी नाटक नाही, बापाशी नाटक नाही करायची. पोऱ्या तर पोऱ्या असतं ना, बाप तर बाप असत. हा.
अरे नुसतं बोलून नाही दाखवत.
कोणतरी बोला त्यांच्या हात उतरणार नाही, त्यांच्या
अरे बोलून नाही दाखवत, करून दाखवतो.
हा, बोलून नाही, करून दाखवतो, करून. अक्का बाप आहे बाबा.
असा वाकलो पण सोडला नाही.
बाप तर बाप असत, पोऱ्या किती पण लहान झाला तरी.
उतरवलो.
हा.
लावून दाखवलं हे घ्या.
हा.
नाच केला पण
हा. हा. बादशाह आहे तो बादशाहच राहाल. राणीने मजा करायची नाही इथं. राणी ती राणी राजाची असत. कसं उतरवलं?
खूप छान, सर्वांचा खूप प्रेम आहे ना, आशीर्वाद बजरंग बलीचा खास तो बाप रहेगा.
हा.
कसं लावलं ना
हा.
बाबा, नाच गेला वाया नाही गेला.
कडक हात तर लावलेले आहेत. हा.
लावलं ना हात, लावलं ना.
पण बघून करा.
बोलला म्हणजे कपला, मी बोलला म्हणजे कपला.
मध्ये कोणी मध्ये नका उभे राहू.
भादवडला आल्या, भादवडला एक ठिकाणी
भाविक म्हात्रे आपण इथे थांबा. छायांक म्हात्रे या ना इकडे.
दाखवतो तुम्हाला बाप कोण आहे ते आता.
हा लावतोय. हा संघ कुठला आहे? गोविंदा पथक.
5च मिनिटात लागणार तर.
यांचं नाव काय? थांबा थांबा, तुम्हाला पण लावतो, थांबा.
समाज कल्याण न्यासचे सन्माननीय संसद अध्यक्ष डॉक्टर धर्मसेवक सोन्या काशीनाथ पाटील साहेब.
नाव काय? काटेल बाप. तुमचे बॅनर पण साईडला घ्या, काही दर्शकांना दिसत नाहीये, आमच्या कॅमेरा सुद्धा येत नाहीत. बाबू इथेच थांब,
तर चला चालू झालेला आहे आता तर आपला बघू शकता.
इथेच थांबा, इथेच थांबा तुम्ही. शेलारकर खलग्या बॅनर घेऊन साईडला उभे राहा.
आम्ही शेलारकर, तुम्ही जे थर रस्ता आहे त्याच्यात अजून जवळजवळ जरा धराल तर बरं होईल बॅनर.
तर लावायला स्टार्ट केलेले गाईज, बघू शकता इथं तुम्ही.
गर्दी केलेली दिसते या ठिकाणी. गर्दी केलेली दिसते जरा. शिडी तर लावले फास्ट.
सर्वांनी हात उंच करा मित्रांनो. सुंदर असे थर लागत आहेत. खूप सुंदर. एक नामांकित असा संघ भिवंडी तालुक्यातील आम्ही शेलारकर.
गाईज, सहावा थर गेलेला आहे, बघू शकता तुम्ही.
नवीनचे संघ या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्वांनी बघा, डोळ्याचं पारणं फेडेल अशा प्रकारची सलामी या ठिकाणी दिली जात आहे.
सातवा आठवा गाईज दोन्ही गेलेले आहे, बघू शकता तुम्ही.
खूप सुंदर. बोलू नका, खालून कोणी आवाज करू नका, काहीच बोलू नका,
आरामान
टाळ्या वाजू नका, टाळ्या वाजू नका, हात उंचवा, टाळ्या वाजू नका, हात उंच करा मित्रांनो, हात उंच करा, प्रत्येकाला आपल्या खांद्यावर घ्या. आणि भिवंडी तालुक्यातील या आम्ही शेलारकर या नामांकित गोविंद यशस्वी असे 8 थर, 8 थर लागलेले आहेत.
क्या बात आहे, अतिशय सुंदर गाणं. या ठिकाणी या गोविंदा पथकाला आदरणीय सुरेंद्रजी हरण आणि रमाकांत गुरुजी दादा सन्मानित करत आहेत. चंद्रकांत ठाकूर, माजी सरपंच शेलार, आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
गावदेवी पिंपळघर, गावदेवी
सिद्धार्थ बाबू भोईर, माजी सरपंच शेलार.
आम्ही शेलारकर, आम्ही शेलारकर, गावदेवी पिंपळघर.
तर गाईज बघू शकता चांदोली नाक्यावर परत आपण आलेला आहे, बघू शकता इथे आपल्या पोरा. तर चला इथं पण आपल्याला 8 लावून उतरवत आहेत, तर भेटूया आपण महाराष्ट्रामध्ये.
यावेळी आयोजकांच्या वतीनं सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक मनापासून आभार.
चला गाईज बघू शकता इथे तुम्ही, इथे पण 8 थर लावत घेतात आपले.
भले की जय. सहावा गेलेले आहेत काही, बघू शकता. सातवा आणि आठवा पण गेलेला आहे. तर चला आरामान इथं पण उतरवलं आपले आठ
यशस्वी आठ थरांची सलामी दिलेली, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
शेलारकरांची फरमाईश आहे सगळ्यांची, अटक करा पण गाणं झालं पाहिजे. आणि सगळ्यांनी असं नाचायचं ना, हललं पाहिजे सगळं. ए रे, कडे रे, या शेलारवाल्यानी. अरे हातीच्या या दुनियेत. अरे रे, कडे रे, या शेलारवाल्यानी. दहीहंडीच्या या खेळात. मग भेटल तवा मी पुण्यात मला.
काय? काय? दरारा, दरारा. कायम असाच असणार गाईज, बघू शकता तुम्ही. हा.
तर गाईज, आपण तीन ठिकाणी यशस्वी पूर्ण आठ थर लावले. चौथा प्रयत्नात थोडा आपल्याला यश भेटला नाही, मात्र काही नाही होतं, हारजीत आहेच. हांडी नाही भेटली, मात्र तीन ठिकाणी आठ थर लावून आम्ही यशस्वी पूर्ण उतरलोय आणि बजरंगबलीच्या कृपेने आम्हाला ट्रॉफी भेटले. तर चला आता भेटूया नेक्स्ट व्लॉगला. आता सपोर्ट करा आणि सबस्क्राईब.